तर मित्रांनो, एक खतरनाक मूव्ही लवकर तुमच्यासाठी येत आहे आणि त्याचं नाव आहे जाट. मित्रांनो, सनी देओलच्या आगामी चित्रपट जाटचा टीजर नुकताच रिलीज झाला आहे आणि तो प्रेक्षकांमध्ये मोठा उत्साह निर्माण करत आहे. या टीजरमध्ये सनी देओल यांच्या प्रसिद्धी ॲक्शन अवतार दिसत आहेत, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांना एकदा पुन्हा त्यांच्या शक्तिशाली भूमिकेची आठवण करून दिली जात आहे. टीजरमध्ये सनी देओल अनेक ठिकाणी डंबेलनं गुंडांना मारताना दिसतात, ज्यामुळे त्यांचा ॲक्शन अवतार अधिक प्रभावी बनला आहे. त्यांचं एक संवाद, "मैं जाट हूँ, सिर कटने के बाद भी हथियार नहीं छोड़ता", विशेषतः लक्षवेधी ठरला आहे, ज्यामुळे चाहत्यांच्या मनात उत्साह निर्माण झाला आहे. त्याचबरोबर टीजरची सुरुवात काही लोकांना छतावर लटकवलेल्या अवस्थेत दाखवून केली जाते, ज्यामुळे एक रहस्यमय वातावरण तयार होते. दुसऱ्या भूमिकेत दुसऱ्या व्यक्तीने सनी देओलच्या पात्राबद्दल सांगितले की तो शाम के साये में आता है आणि रोशनी से पहले गायब हो जाता है, हे दर्शवून त्यांच्या शक्तीचे वर्णन केले जाते. सनी देओल यांच्यासोबत रणदीप हुडा आणि विनीत कुमार सिंह यांचाही समावेश आहे, ज्यामुळे चित्रपटाची कास्ट अधिक आकर्षक बनली आहे. टीजर रिलीज झाल्यानंतर सोशल मीडियावर प्रेक्षकांनी त्यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. अनेक चाहत्यांनी सनी देओलच्या हड्डीतोड ॲक्शनचे कौतुक देखील केले आहे आणि चित्रपटाच्या संवादाचीही प्रशंसा केली आहे. काही प्रेक्षकांनी टीजर पाहिल्यावर रोंगटे उभे राहिले असल्याचे व्यक्त केले आहे आणि रोंगटे उभे राहणारच ना भाऊ, कारण हा टीजर, हा मूव्ही सनी देओलचा आहे. सनी पाजी, जे की आपल्याला गदर मूव्हीमध्ये पाण्याचा पंप म्हणजे हापसा उपडताना दिसले होते, तर पाकिस्तानमधून त्यांनी त्यांच्या मुलासाठी त्याची आवडती व्यक्ती घेऊन आले होते. म्हणजे पाकिस्तानमध्ये आपण गदर 2 मध्ये पाहिलेलं आहे. गदर 2 मूव्हीमध्ये जसं ॲक्शन सीन आहे, तो खूप लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांना सनी देओलचा गदरमधला आणि गदर 2 मधला ॲक्शन सीन खूप आवडलेला आहे. आणि ह्या पिक्चरमध्ये देखील, जाट मूव्हीमध्ये देखील त्यांचा काय ना काय तरी डायलॉग असणार म्हणजे असणार 100%. आता गदर पिक्चरमध्ये सनी देओल हातपंप उघडताना दिसले होते. आता जाटमध्ये नेमकं ते काय उपडतील हे कोणीही सांगू शकत नाही, ते आपल्याला मूव्ही बघितल्यानंतर समजणार आहे. तर मित्रांनो, हा मूव्ही कधी रिलीज होणार आहे? तर जाट हा चित्रपट 2025च्या एप्रिलमध्ये रिलीज होणार आहे. सनी देओलच्या या नवीन चित्रपटाबद्दल चाहत्यांमध्ये मोठा उत्साह आहे आणि त्यांचे ॲक्शन दृश्य व संवाद प्रेक्षकांच्या मनात ठसा सोडत आहे. या चित्रपटाची कथा आणि त्यातील इतर घटक कसे असतील हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर मित्रांनो, तुम्ही देखील जाट ह्या मूव्हीचा ट्रेलर आणखी बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.